आते हो sir.
या,
Good afternoon sir. Good afternoon.
चला बसा.
Thank you sir.
Yes, कुठून आला सध्या?
सर, मी छत्रपती संभाजीनगरहून आलो.
बरं, आता आपण कुठं जॉईन आहात का?
अ, हो सर, मंत्रालयामध्ये पी डब्ल्यू डी या डिपार्टमेंटला जॉईन आहे.
बरं, मग का सध्या रजेवर आहात?
हो सर, रजा टाकली सध्या.
कारण
इंटरव्ह्यूसाठीच रजा टाकली.
इंटरव्ह्यूसाठी रजा टाकली.
हो.
कुठल्या याच्या खाली रजा टाकतायत ती तुम्हाला आता? म्हणजे तुम्ही मेन्शन काय केलं कारण ऑफिशियली?
इंटरव्ह्यूज टाकले सर मी, कारण माझी हो चार ते पंधरापर्यंत ट्रेनिंग लागली होती, तर मग मला शक्य झालं नसतं, त्यामुळं मग टाकली.
त्याच्यावर अलाउड आहे? बरं, हां, बरं. कुठल्या वर्ष बॅचमध्ये जॉईन झाला आपण इथे?
सर, मी दोन हजार एकवीसची आत्ता ॲड जी होती आमची, ती कोरोनामुळं थोडीशी लेट झाली, तर एक पाच सहा महिने झाले असतील जॉईन.
बरं बरं. काय तुमचं पे बँड काय इथे?
एकोणीसशे ग्रेड पे आहे सर आम्हाला.
बरं, आणि बँड माहीत आहे का? मॅट्रिक्स लक्ष एस सिक्समध्ये येतो.
हो, एस एस सिक्समध्ये येतो. हो.
बरं, आणि पी एस आयचं किती आहे?
पी एस आयला एस चौदा.
एस चौदा आहे. Okay. P S I target आहे की मग आता राज्यसेवा करायची आहे, पुढच्या आणखीन एस टी I वगैरे करायचं आहे, पण आता हातात सध्या पी एस आय समोर ऑप्शन दिसतो आहे आणि ती जास्त पे स्केल किंवा gazetted non gazetted group B आहे तो, म्हणून तुम्ही चॉईस केला पी एस आय?
नाही सर, ॲक्च्युली माझं म्हणजे एमच पी एस आय होतं. मी आता हा तिसरा इंटरव्ह्यू आहे माझा पी एस आयचा दोन हजार एकवीसचा.
बरं, पी एस आयचा. बरं बरं
म्हणजे दोन हजार सतरा दोन हजार वीस इंटरव्ह्यू दिला आहे आणि अठराची मेन्ससुद्धा मी दिली होती, पण इंटरव्ह्यूला क्वालिफाय नव्हतं झालो.
बरं, पी एस I target केलेलं आहे.
हो, टार्गेट पी एस आयच होतं.
ओके. काय तुमचा अनुभव काय मंत्रालयातला काम करण्याचा? सांगा बरं आम्हाला थोडा अनुभव.
मंत्रालयातलं सध्या सर मला इनवर्ड आउटवर्डला बसवलेलं आहे सध्या. तो table M S C I D C जे मान्य श्री दादा भुसे सरांकडं आहे M S C I D C, ते पी डब्ल्यू डीमध्ये त्या डिपार्टमेंटला आमच्याकडं आहे ते.
बर बरं बरं,
आणि सध्या जे काही लेटर येतात आमदार, जे काही मान्य श्री आमदार असतील किंवा मग खासदार असतील, त्यांनी जे शिफारस केलेले लेटर असतील, समजा एखादा रोड बनवायचा आहे किंवा मग पुलाची उंची वाढवणं, एखादं समजा पुरातन मंदिर असेल त्याचं जी जीर्णोद्धार करणं, त्या परिसराचं डेव्हलपमेंट करणं, असे जे काही लेटर येत असतात किंवा जे काही पत्रव्यवहार होत असतो ते आलेले पत्र नोंदवून घ्यायचे आणि जे काही पुढं मंत्री महोदयांकडे जी काही फाईल जाईल तिचे नोंदणी घ्यायची, एवढं काम माझ्याकडे सध्या दिलेलं आहे त्यांनी.
हो हां हां हं, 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 हं. बरं, ट्रेनिंग झालं होतं का? डायरेक्ट जॉईनिंग दिलं?
नाही, अजून ट्रेनिंग झालं नाही सर, डायरेक्ट जॉईन होते आज. आणि हो हो आता नाही, चालू आहे, बॅचनुसार ट्रेनिंग चालू आहे.
ट्रेनिंग आहे का पण आपल्या मॅन्युअलमध्ये क्लरिकल लेवलचं? पण नाही दिलं ट्रेनिंग.
म्हणजे एका वेळी शंभर मुलांना ट्रेनिंग देतात.
बरं बरं. आणि ट्रेनिंग सेंटर कुठं असतं?
ट्रेनिंग नाशिकला.
नाशिकला पाठवलं जातं.
हां,
बरं, मला सांगा, तुम्ही इंटरनल सिक्युरिटी हा शब्द ऐकलाय का?
हो सर, इंटरनल सिक्युरिटी.
आणि महाराष्ट्र आणि इंटरनल सिक्युरिटीबद्दल आपल्याला काय सांगता येईल सांगा बरं थोडंसं आम्हाला.
इंटरनल सिक्युरिटीमध्ये सर जे काही आपलं आय बी आहे, इंटेलिजन्स ब्युरो, ते इंटरनल सिक्युरिटीसाठी कार्य करत असतं.
बरं, पण महाराष्ट्रामध्ये याच्यावर जास्त फोकस करण्यात येतात किंवा भारतातले किंबहुना जे काही एकदम मोजके स्टेट्स आहे तिथं फार जास्त इंटरनल सिक्युरिटीबद्दल कन्सर्न केलं जातं, त्यातलं आपलं एक महाराष्ट्र राज्य आहे, तर त्याच्याबद्दल काही सांगता येईल का?
सॉरी सर, क्वेश्चन मला अ, समजला नाही परत.
नाही, आता ही अंतर्गत सुरक्षा हा जो विषय आहे ना, हा भारतातील सगळ्या राज्यांसाठी फारसा महत्त्वाचा विषय ठरत नाही, पण महाराष्ट्राच्या दृष्टीने फार जास्त महत्त्वाचा ठरतोय.
ओके. ओके
तर असं का, असं मला विचारायचं आहे.
सर, अ, सध्याच अ, आपण जर न्यूज बघितली सर, तर पी आय एफ म्हणजे पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया ही जी काही संघटना होती, यांच्या बऱ्याचशा गतिविधी अ, समोर आल्या अ, आणि पुणे असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, यांच्या ॲक्टिव्ह काही मुवमेंट आहेत त्या अ, सरकारच्या म्हणजे अंतर्गत जी सुरक्षा आहे त्यांच्या निदर्शनास आल्या आणि त्यांचे छापे टाकल्याच्या नंतर अ, बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या अ, आतंकवादी कारवाया त्यांच्या समोर आलेल्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं हा इश्यू सध्याचा अ, महाराष्ट्र जे काही राज्य आहे त्या दृष्टीने महत्त्वाचा अ, महत्त्वाचा होतो.
बरं.
अँटी करप्शन ॲक्ट आहे, कल्पना आहे त्याची?
अँटी करप्शन ॲक्ट आहे मॅडम, पण यू सी सन मला आठवण नाही.
बरं, करप्शनबद्दल माहिती आहे?
हो.
आहे का सगळ्या लेवलला करप्शन बघितलंय का? आता तुम्ही काम करताय सर शासकीय व्यवस्थेमध्ये.
अ, मॅडम, करप्श म्हणजे भ्रष्टाचार किंवा करप्शन जे आपण म्हणतो ते करप्शन अशी काही कन्सेप्ट नाही आहे. फक्त अ, जो काही अ, म्हणजे मोबदला जो असतो त्या बदल्यात तो शासन तर आपल्याला ते काम करण्यासाठी तो देतच असतो, परंतु जो जो काही शासकीय अधिकारी असतो त्या चौकटीबाहेर जाऊन तो मोबदला घेतो त्याला करप्शन असं म्हणलं जातं. परंतु मी जिथं काम करतोय सध्या तरी मला तिथं असं काही आढळलेलं नाही.
बरं, शासकीय व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार आहे हे मान्य आहे तुम्हाला पण?
अ, अ, जर आपण न्यूज बघितल्या किंवा जे आपण न्यूजपेपर वाचतो किंवा जे ट्रॅप होत असतात, अधिकाऱ्यांचं अनेक नावं समोर येत असतात, जे रेड हँड त्यांच्यावर अ, होत असतो, त्याच्यावरून तरी वाटतं मॅडम की अ, म्हणजे सगळंच करप्टेड आहे असं नाही, परंतु काही घटक उ- अ, त्याच्यातले आहेत असे ते करप्शनमध्ये आढळतात.
ओके, पोलीस डिपार्टमेंटमध्ये करप्शन आहे का?
पर्टिक्युलर मॅडम पोलीस डिपार्टमेंटच असं आपल्याला म्हणता येणार नाही. शासकीय सेवक कोणताही असू द्या, म्हणजे कोणताही डिपार्टमेंट असलं तरी एक दोन घटक त्याच्यामध्ये आपल्याला तसे अ, आढळून येतात, परंतु संपूर्ण डिपार्टमेंट हे करप्ट आहे असं आपल्याला अजिबात म्हणता येणार नाही.
म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये करप्शन आहे?
अ, काही घटक वगळले मॅडम तर आहे.
आहे. तर करप्शनला आळा घालण्यासाठी काय करू शकतो?
अ, <clears throat> करप्शनला आळा घालायसाठी अ, माझं वैयक्तिक बाबतीत जर अ, मी आता समजा सर पी एस आय जर झालो सर, तर माझ्या वैयक्तिक बाबतीत जर सांगायचं झालं तर मी माझ्या परीनं अ, माझ्यापुरतं मी हे करू शकतो आणि जे काही माझे अ, खालचे जे कर्मचारी असतील किंवा ते असतील त्यांना त्यापासून परावृत्त करू शकतो.
ओके, परावृत्त करण्यासाठी काय काय वापराल?
अ, परावृत्त करण्यासाठी मग त्यांचं एक अ, माझ्या लेवलला जे काही बौद्धिक असतं किंवा मग आपण नाही करायला पाहिजे असं, आणि त्यातून ज्या उद्भवणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील किंवा जो ट्रॅप झाल्याच्या नंतर जी काही हॅरेसमेंट होती त्या सगळ्या गोष्टीचं अवेअरनेस जर त्यांना दिलं, अ, जे काही कॉन्स्टेबल असतील किंवा हेड कॉन्स्टेबल असतील यांना, मला वाटतं की त्यांच्यापासून ते परावृत्त होतील.
कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबलला कराल तुम्ही तुमच्या खालच्या पदावरती आहेत म्हणून, सिनियर्सचं कसं कराल?
हो. मग मी अ, मॅडम अ, मी आधीच नमूद केलं आहे की प्रत्येक सिनियर किंवा प्रत्येक अ, जो काही अधिकारी आहे तो करप्टेडच असतो असं नसतो.
हं, हं.
त्यामुळं जो काही एखादा अर्धा जो असतो, समजा एखादा घटक असतो, तर त्याच्यावर जो यंत्रणा आहेच त्याच्यावर हे करायला. त्यामुळं
पी एस I पदाचे मूळ कर्तव्य काय आहेत?
मुंबई पोलीस ॲक्टनुसार कलम पासष्टमध्ये मूळ कर्तव्य दिलेले आहेत, सॉरी सहासष्टमध्ये कर्तव्य दिलेले आहेत मॅडम, की जे काही बंदोबस्त असेल किंवा मग रहदारीचं नियमन करणं, तसेच पी एस I हा डे नाईट अधिकारी असतो, जे गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये येत असतात त्या गुन्ह्याची नोंद घेणं, त्या गुन्ह्यांचा तपास करणं, तसेच वरिष्ठ जे काही आदेश देतात कायदेशीर आदेशांचं त्यांचं पालन करणं, त्याचबरोबर जर कुठे आग लागली असेल तर त्या तात्काळ अग्निशामक यंत्रणेला कळवणं आणि स्वतः त्यातून जे जे काही अडकलेले विक्टीम असतील त्यांची मदत करणं, तसेच वेडा इसम असेल त्यालासुद्धा घरापर्यंत पोहोचवणं, असे अनेक कार्य त्याचे पी एस आयचे सांगता येतील आपल्याला.
हं. ओके. अ, एका ग्रामीण भागामध्ये आडसर ठिकाणी तुमचं नियुक्ती झालेली आहे पी एस I म्हणून आणि तिथे तुम्ही अ, एका गुन्हेगाराला पकडलेलं आहे आणि तुम्हाला असे पुरावे आहेत हाताशी तुमच्या की नक्षलवादी कारवायांमध्ये त्या व्यक्तीचा समावेश आहे.
Okay okay
मग तो व्यक्तीचा बॅकग्राऊंड वगैरे हे आत्ता आपण बाजूला ठेवलं, पण तुम्ही अटक केलेली आहे कायदेशीररित्या आणि पुरावे पण तुमच्याकडे आहेत.
okay okay हो हो
वरिष्ठांकडनं लेखी ऑर्डर आलेली आहे तुम्हाला, पुराव्याअभावी या व्यक्तीची निर्दोष मुक्तता करून द्या, म्हणजे एफ आय आर वगैरे काही लिहू नका.
ओके.
काय कराल?
सर, सगळ्यात अगोदर माझे जे काही सिनियर असतील मॅडम, जर पुरावे जर माझ्याकडे सक्षम असतील तर ते मला असं काही सांगणार नाहीत असं मला असं वाटतं.
हं.
आणि जर त्यांनी तसं सांगितलं तर मग मी जे काही वरचे जे माझे सिनियर आहेत त्यांनासुद्धा याची कल्पना देईल.
हं. तरी त्यांनी सांगितलं तुम्हाला की सोडून द्यायचं, एफ आय आर नाही घ्यायची?
परंतु मला नाही, एफ आय आर तर घ्यावं लागेल मॅडम. जर ठोस पुरावे जर माझ्याकडे असतील तर एफ I R मी घेईल.
हं. ओके. म्हणजे नि जे काही सिनियर आहेत त्यांचं इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणं, हा जरी तुम्ही आत्ता सांगितलंय कलमानुसार ऐकणं बंधनकारक आहे पी एस आयवरती, ते तुम्ही नाही ऐकणार.
हां, मी सॉरी मॅडम, एक शब्द मी त्याच्यात ॲड करायचा राहिलो. कायदेशीर इन्स्ट्रक्शन असतील, नियमात बसणारे इन्स्ट्रक्शन ऐकेल तर ऐकणं माझ्यावर कंपल्सरी आहे.
हं.
समन आणि वॉरंटमध्ये फरक आहे का? स समन आणि वॉरंट फरक आहे
सॉरी सर, समन्स आणि वॉरंट हो फरक आहे सर.
सांगाल?
समन जो असतो सर, तो दोन वर्षाच्या आतले जे काही गुन्हे असतात त्यासाठी समन्स दिला जातो आणि वॉरंट जो असतो वॉरंटला डायरेक्ट अटक करता येते आपल्याला वॉरंटने.
समन्स पोलीस देऊ शकतात
हो, समन्स पोलीससुद्धा देऊ शकतात.
आणि वॉरंट पोलीस देऊ शकतात,
वॉरंट हा पोलिसांच्या नावे बजावला जात असतो
पण कोणाकडनं इश्यू होतो हा?
न्यायालयाकडनं वॉरंट.
न्यायालयाकडनं इश्यू.
हो,
बरं, मी तुम्हाला तीन शब्द देतो, मग तिघांचाही थोडा डिफरन्स आहे का सेम आहे तुम्ही समजून सांगा.
ओके.
एक आहे rule of law,
कायद्याचं राज्य.
rule of law, okay.
okay.
दुसरा आहे पोलीस कायदे, मुंबई पोलीस कायदा म्हणतात तुम्ही.
पोलीस कायदे, हो,
तिसरं आहे कॉन्स्टिट्यूशन.
संविधान.
बरोबर आहे? सांगता येईल थोडं थोडं समजून का काय डिफरन्स आहे, का कशासाठी कोण आहे, कोणावर काय डिपेंड आहे, असं थोडं.
कायद्याचं रूल ऑफ लॉ म्हणजे कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही.
हम्म.
कायद्यानुसार कायद्यासमोर सगळे समान, हे कायद्याचं राज्य आपल्याला सांगतं.
हम्म.
त्याच्यानंतर जे काही कॉन्स्टिट्यूशन आहे, संविधान, संविधानामध्ये म्हणजे कायदा कशा पद्धतीने फॉर्म केला जातो किंवा कोणकोणते म्हणजे मूलभूत कर्तव्य असतील, मूल तत्व असतील, याची सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या संविधानामध्ये आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे पोलीस कायदे काय सांगतो मग?
आणि पोलीस कायदे, सॉरी सर,
बरं.
Rule of law, constitution, police कायदा, हं? कायद्याचं राज्य, संविधान आणि पोलीस कायदा, याच्यामध्ये सर्वोच्च स्थान कशाला द्याल तुम्ही?
संविधानाला, कॉन्स्टिट्यूशन.
ओके.
तुमचं काय छंद वगैरे काय टाकले नाही तुम्ही? काय काय फावल्या वेळेत काय करता अभ्यास सोडून?
सर फाव फावल्या वेळामध्ये मी सर जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासोबत गप्पा मारायला आवडतं सर.
बरं, पण स्पेसिफिक मग त्यासाठी कुठे जागा शोधता की कुठे आहे, म्हणजे कुठे जाऊन मारता गप्पा?
मी सध्या सर आता म्हणजे मुंबईला जॉबला आहे सध्या मंत्रालयामध्ये, तर मी ज्या चाळीत राहतो तिथं सिनियर सिटीजन बसलेले असतात, येतो मी खाली गप्पा मार, असंच त्यांच्या काळातलं थोडंसं सांगतात ते किंवा मग त्यातून.
बरं बरं, काय अनुभव असतो त्यांचा?
सिनियर सिटीजनला भेडसावणाऱ्या समस्या कोणत्या आहेत?
सिनियर सर सगळ्यात महत्त्वाची समस्या जर मी जे डिस्कस करतो सर किंवा मी आतापर्यंत जे करत आलो त्याच्यातून एकच जाणीव झाली मला की जो एकांतपणा आहे, त्यांच्यासोबत बोलण्याला कोणी तयार नसतं, ही सगळ्यात महत्त्वाची त्यांची समस्या आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे ते आपण कुठेतरी एकांत म्हणजे एकटे पडलेलो आहोत ही भावना सतत त्यांना सतावत राहते, ही सगळ्यात मोठी समस्या त्यांची आहे असं मला वाटतं.
चल, thank you, wish you all the best.
Thank you sir, thank you madam, have nice day sir.
Yes, thank you.